नमस्कार मित्रांनो, Hi English या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या चॅनलच्या माध्यमातून आपण बेसिक टू ॲडव्हान्स इंग्रजी शिकणार आहोत. आज आपण इंग्रजीत This आणि Thatचा वापर कसा करावा हे शिकणार आहोत. चला तर आपण आपल्या लेसनला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण धिसचा उपयोग इंग्रजीत कसा करावा हे शिकूया. This this म्हणजे हा, ही, हे. This हा शब्द जवळ असलेली एक व्यक्ती, प्राणी किंवा वस्तू दाखवण्याचे काम करतो. This हा शब्द जवळ असलेली एक व्यक्ती किंवा जवळ असलेला एक प्राणी किंवा जवळ असलेली एक वस्तू दाखवण्याचे काम करतो. उदाहरणार्थ, This is a dog. This is a dog म्हणजे हा कुत्रा आहे. डॉग डॉग म्हणजे कुत्रा. This is a bag. This is a bag म्हणजे ही पिशवी आहे. बॅग बॅग म्हणजे पिशवी. This is a table. This is a table म्हणजे हे टेबल आहे. आता आपण इंग्रजीमध्ये दॅटचा वापर कसा क करावा हे शिकूयात. That that म्हणजे तो, ती, ते. That हा शब्द दूर असलेली एक व्यक्ती, प्राणी किंवा वस्तू दाखवण्याचे काम करतो. That हा शब्द काय करतो? दूर असलेली एक व्यक्ती किंवा दूर असलेला एक प्राणी किंवा दूर असलेली एक वस्तू दाखवण्याचे काम करतो. उदाहरणार्थ, That is a star. That is a star म्हणजे हा तारा आहे. स्टार स्टार म्हणजे तारा. That is a bat. That is a bat म्हणजे ही बॅट आहे. That is a tree. That is a tree म्हणजे हे झाड आहे. ट्री ट्री म्हणजे झाड. This आणि That हे दोन्ही शब्द एकवचनी असल्यामुळे त्यांच्याबरोबर वर्तमान काळात बी या क्रियापदाचे इज हे हेच रूप वापरले जाते. This आणि That काय आहेत? हे एकवचनी शब्द आहेत. ते एकवचनी असल्यामुळे त्यांच्याबरोबर वर्तमान काळात बी या क्रियापदाचे कोणते रूप वापरले जाते? नेहमी इज हेच रूप वापरले जाते, कारण ते एकवचनी आहे. आता आपण धिसचा वापर केलेली एकवचनी वाक्य बघूयात. This is Usha. This is Usha म्हणजे ही उषा आहे. This is Rakhi. This is Rakhi म्हणजे ही राखी आहे. This is Mister Sathe. This is Mister Sathe म्हणजे हे श्रीयुत साठे आहेत. This is Mangala. This is Mangala म्हणजे ही मंगला आहे. This is a cock. This is a cock म्हणजे हा कोंबडा आहे. कॉक कॉक म्हणजे कोंबडा. This is a cow. This is a cow म्हणजे ही गाय आहे. काऊ काऊ म्हणजे गाय.
This is Shyam. This is Shyam म्हणजे हा श्याम आहे. This is a parrot. This is a parrot म्हणजे हा पोपट आहे. This is a mouse. This is a mouse म्हणजे हा उंदीर आहे. This is a goat. This is a goat म्हणजे ही बकरी आहे. This is a deer. This is a deer म्हणजे हे हरिण आहे. This is a book. This is a book म्हणजे हे पुस्तक आहे. This is a crow. This is a crow म्हणजे हा कावळा आहे. आता आपण दॅटचा वापर केलेली एकवचनी वाक्य बघूयात. That is Mahesh. That is Mahesh म्हणजे तो महेश आहे. That is Neela. That is Neela म्हणजे ती नीला आहे. That is Mister Satam. That is Mister Satam म्हणजे ते श्रीयुत साटम आहेत. That is Hemant. That is Hemant म्हणजे तो हेमंत आहे. That is a cat. That is a cat म्हणजे ती मांजर आहे. That is an owl. That is an owl म्हणजे ते घुबड आहे. That is an ox. That is an ox म्हणजे तो बैल आहे. ऑक्स म्हणजे बैल. That is a sparrow. That is a sparrow म्हणजे ती चिमणी आहे. स्पॅरो म्हणजे चिमणी. That is a pig. That is a pig म्हणजे ते डुक्कर आहे. पिग म्हणजे डुक्कर. That is a snake. That is a snake म्हणजे तो साप आहे. स्नेक स्नेक म्हणजे साप. That is a tiger. That is a tiger म्हणजे तो वाघ आहे. टायगर म्हणजे वाघ. That is a pen. That is a pen म्हणजे ती लेखणी आहे. That is a peacock. That is a peacock म्हणजे तो पोपट आहे. पिकॉक म्हणजे पोपट. That is a butterfly. That is a butterfly म्हणजे ते फुलपाखरू आहे. बटरफ्लाय म्हणजे फुलपाखरू. आता आपण काही शब्द बघूया. R A double B I T rabbit. Rabbit म्हणजे ससा. R O A D road. Road म्हणजे रस्ता. A N T ant. Ant म्हणजे मुंगी. P A double R O T parrot. Parrot म्हणजे पोपट. O R A N G E orange. Orange म्हणजे संत्री. P E A C O C K peacock. Peacock म्हणजे मोर.
L I O N lion, lion म्हणजे सिंह. E L E P H A N T elephant, elephant म्हणजे हत्ती. C O C K cock, cock म्हणजे कोंबडा. B U double T E R F L Y butterfly, butterfly म्हणजे फुलपाखरू. G O A T goat, goat म्हणजे बकरी. I N K P O T inkpot, inkpot म्हणजे दौत. S P A double R O W sparrow, sparrow म्हणजे चिमणी. C R O W crow, crow म्हणजे कावळा. S N A K E snake, snake म्हणजे साप. E double G egg, egg म्हणजे अंडे. H O U S E house, house म्हणजे घर. T R double E tree, tree म्हणजे झाड. F O X fox, fox म्हणजे कोल्हा. N E S T nest, nest म्हणजे घरटे. M O N K E Y monkey, monkey म्हणजे माकड. M O T O R motor, motor म्हणजे motor. K I T E kite, kite म्हणजे पतंग. S T A R star, star म्हणजे तारा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Hi English या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.